गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. आजच्या तासामध्ये आपण अहवाल लेखनाचे घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आपण अहवाल लेखनाचे दोन घटक पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला घटक आहे प्रस्तावना आणि दुसरा घटक आहे अहवालाचा मुख्य भाग. म्हणजे या तासामध्ये आपण अहवाल लेखनाचे घटक म्हणजे काय आणि अहवाल लेखनाचे घटक म्हणजे काय पाहिल्यानंतर पहिला घटक प्रस्तावना आणि दुसरा घटक अहवालाचा मुख्य भाग, ह्या दोन बाबीचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर अहवाल लेखनाचे घटक म्हणजे काय ते अगोदर समजावून घेऊया. अहवाल लेखन करताना अहवालात कोणकोणत्या घटकांचा समावेश करावा लागतो त्या बाबी म्हणजे अहवाल लेखनाचे घटक होय. पहा, अहवाल लेखनाचे घटक म्हणजे काय? अहवाल लेखन करताना अहवालात कोणकोणत्या बाबींचा समावेश करावा लागतो, अहवालात कोणकोणत्या बाबी असतात त्या बाबींना अहवाल लेखनाचे घटक असे म्हणतात. सर्वसामान्यतः अहवाल लेखनात ज्या बाबी असतात त्यामध्ये प्रामुख्याने अहवालाचा शीर्षक, अहवालाची उद्दिष्टे, अहवालासाठी माहिती संकलन, माहितीचे विश्लेषण, निष्कर्ष, शिफारशी आणि संदर्भ सूची या घटकांचा अहवालामध्ये समावेश होत असतो. आणि या घटकांचा जो अहवालामध्ये समावेश होतो त्यालाच अहवाल लेखनाचे घटक असे म्हणतात. तर अहवाल लेखनामध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश होतो त्या बाबींना अहवाल लेखनाचे घटक असे म्हणतात. तर त्यामध्ये आपण पाहिलं की अहवालाचे शीर्षक, अहवालाची उद्दिष्टे, अहवालासाठी संकलित केलेली माहिती, संकलित माहितीचे विश्लेषण, निष्कर्ष, शिफारशी आणि संदर्भसूची या बाबींचा अहवाल लेखनामध्ये प्रामुख्याने समावेश होत असतो. म्हणून या बाबींना अहवाल लेखनाचे घटक असे मानतात. तर अहवाल लेखनामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो याबाबत शास्त्रज्ञांमध्ये एकमत असलेलं दिसून येत नाही. या बाबतीत त्या ठिकाणी शास्त्रज्ञांमध्ये मतभेद आहे. ते मतभेद असण्याचं कारण म्हणजे अहवालात कोणकोणत्या घटकांचा समावेश करावा हे अहवाल लेखनाच्या प्रकारावर अवलंबून असते, तसेच अहवाल लेखनाच्या उद्दिष्टावर अवलंबून असते आणि अहवाल लेखनाच्या कालावधीवर अवलंबून असते. त्यामुळे अहवाल लेखनामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश करावा याबाबत शास्त्रज्ञांमध्ये एकमत असलेले दिसून येत नाही. आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विषयनिहाय, अभ्यासक्रमनिहाय किंवा पेपरनिहाय, पेपर वाईज एका विशिष्ट कालावधीमध्ये एकापेक्षा जास्त अहवाल लेखन करावयाचं आहे. आणि हे अहवाल लेखन करत असताना विशिष्ट कालावधीमध्ये एकापेक्षा जास्त अहवालाचं लेखन महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरणानुसार करावयाचं असल्यामुळे विद्यार्थ्यांचा उपलब्ध वेळ, विद्यार्थ्यांचे उपलब्ध श्रम आणि अहवाल तयार करण्यासाठी जर छापील अहवाल तयार करावयाचा असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जो पैसा लागतो ह्या सर्व बाबी लक्षात घ्याव्या लागतात. वेळ, विद्यार्थ्यांचा वेळ, श्रम आणि पैसा लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करावयाचं आहे आणि विशिष्ट कालावधीमध्ये एकापेक्षा जास्त अहवाल लेखन करावं लागत असल्यामुळे विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करताना कोणकोणत्या घटकांचा प्रामुख्याने विचार करावा लागतो ते आपल्याला या ठिकाणी पाहावयाचं आहे. तर अहवाल लेखन करत असताना प्रामुख्याने पहिला घटक आपल्याला दिसून येतो तो म्हणजे प्रस्तावना. कोणत्याही प्रकारच्या अहवाल लेखनाची सुरुवात ही प्रस्तावनेपासूनच होत असते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अहवाल असो त्यामध्ये प्रस्तावना ही द्यावीच लागते. आणि प्रस्तावनेमध्ये काय द्यावं लागतं, प्रस्तावनेमध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश होतो याविषयी जर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर प्रस्तावनेमध्ये प्रामुख्याने पार्श्वभूमी, संशोधन विषयाची किंवा अहवालाची पार्श्वभूमी दिलेली असते. आता पार्श्वभूमी म्हणजे काय? पार्श्वभूमी म्हणजे अध्ययन विषयाचा भूतकालीन स्थिती, अध्ययन विषयाची भूतकालीन स्थिती म्हणजे यापूर्वी अध्ययन विषयामध्ये काय स्थिती आहे ती स्थिती पार्श्वभूमीमध्ये दिली जाते. मग प्रस्तावनेमध्ये विषयाची पार्श्वभूमी दिली जाते. त्यानंतर प्रस्तावनेमध्ये अहवाल लेखनाचा उद्देश दिला जातो. अहवाल लेखनाचा उद्देश म्हणजे काय? अहवाल लेखन करण्यामागचा हेतू काय आहे तोही आपल्याला प्रस्तावनेमध्ये द्यावा लागतो, सांगावा लागतो. आणि प्रस्तावनेमध्ये विषयाची पार्श्वभूमी, अहवाल लेखनाचा उद्देश आणि अभ्यासाची व्याप्ती या बाबी विशद केल्या जातात. आता अभ्यासाची व्याप्ती म्हणजे काय?
तर अभ्यासाची व्याप्ती म्हणजे अभ्यासाच्या मर्यादा. अभ्यासाची व्याप्ती म्हणजे अभ्यासाच्या मर्यादा. अभ्यासामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होणार आहे किंवा अभ्यासाच्या काय मर्यादा आहेत, ह्या बाबीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी प्रस्तावनेमध्ये द्याव्या लागतात. थोडक्यात अहवाल लेखनासाठी सुरुवातीला प्रस्तावना दिली जाते आणि त्या प्रस्तावनेमध्ये अध्ययन विषयाची पार्श्वभूमी, अहवाल लेखनाचा उद्देश आणि अभ्यासाची व्याप्ती या बाबी नमूद कराव्या लागतात. प्रस्तावना हा झाला अहवाल लेखनाचा पहिला घटक आणि प्रस्तावनेमध्ये पार्श्वभूमी, उद्देश आणि व्याप्ती या घटकांचा आपल्याला समावेश करावा लागतो. त्यानंतर अहवाल लेखनाचा आपल्याला दुसरा घटक सांगता येतो, तो म्हणजे मुख्य भाग. अहवाल लेखनाचा मुख्य भाग. तर मुख्य भागामध्ये काय असते? अहवाल लेखनाच्या मुख्य भागामध्ये आपल्याला काय नमूद करावं लागतं, कोणत्या बाबीचा समावेश करावा लागतो? तर अहवाल लेखनाच्या या मुख्य भागामध्ये विद्यार्थ्यांनी संकलित केलेल्या माहितीचे विश्लेषण करावे लागते. विद्यार्थ्यांनी अहवाल लेखनासाठी प्रात्यक्षिकावर आधारित जी माहिती संकलित केलेली आहे त्या माहितीचे विश्लेषण करावे लागते आणि हे माहितीचे विश्लेषण करण्यासाठी विद्यार्थ्यांना जी काही तथ्य संकलित केलेली आहेत, माहिती संकलित केलेली आहे, आकडेवारी संकलित केलेली आहे, त्या आकडेवारीचे तक्त्याच्या साहाय्याने विश्लेषण करावे. तक्ता किंवा टेबल म्हणतो आपण त्याला. तर टेबल म्हणजे काय किंवा तक्ता म्हणजे काय? संकलित माहिती उभ्या किंवा आडव्या ओळीमध्ये मांडणे, त्याला आपण तक्ते असे म्हणतो. उभ्या आणि आडव्या ओळीमध्ये आकडेवारीची मांडणी करणे, त्याला आपण तक्ते असं म्हणतो किंवा आकडेवारीचे वर्गीकरण असं म्हणतो. तर विद्यार्थ्यांनी संकलित केलेल्या माहितीचं त्या ठिकाणी तक्त्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी विश्लेषण केले जाते. तसेच आलेखाच्या साहाय्याने संकलित माहितीचे सादरीकरण केले जाते. म्हणजे विद्यार्थ्यांनी जी माहिती संकलित केलेली आहे ती माहिती, ती आकडेवारी तक्त्याच्या स्वरूपात आणि आलेखाच्या साहाय्याने सादरीकरण करावी लागते. आणि हे माहितीचं विश्लेषण करीत असताना तक्ते आणि आलेखाच्या साहाय्यानं माहितीचं विश्लेषण करावं लागतं, सादरीकरण करावं लागतं. हे विश्लेषण करत असताना साध्या आणि सुलभ भाषेमध्ये जनसामान्याला समजेल असं विश्लेषण करावं लागतं. तर थोडक्यात अहवाल लेखनाचा जो दुसरा घटक आहे तो म्हणजे अहवालाचा मुख्य भाग. यामध्ये विद्यार्थ्यांना संकलित केलेल्या माहितीचं विश्लेषण करावं लागतं आणि हे विश्लेषण करीत असताना तक्त्याच्या साहाय्याने आणि आलेखाच्या साहाय्याने माहितीचे सादरीकरण करावे लागते. परंतु हे सादरीकरण करीत असताना, हे विश्लेषण करीत असताना साध्या आणि सुलभ भाषेमध्ये जनसामान्याला समजेल अशा पद्धतीनं मुख्य भागामध्ये संकलित माहितीचं सादरीकरण विद्यार्थ्यांना करावे लागते. हा मुख्य भाग हा झाला अहवाल लेखनाचा दुसरा घटक. पहिला घटक होता प्रस्तावना, त्यामध्ये विषयाची पार्श्वभूमी, अहवाल लेखनाचा उद्देश आणि अभ्यासाची व्याप्ती. तर मुख्य भागामध्ये माहितीचं सादरीकरण, हे सादरीकरण करीत असताना तक्ते आणि आलेखाच्या साहाय्यानं सादरीकरण केलं जातं. तर अशा पद्धतीनं अहवाल लेखन म्हणजे काय, सॉरी, अहवाल लेखनाचे घटक म्हणजे काय आणि अहवाल लेखनाचा पहिला घटक प्रस्तावना आणि दुसरा घटक मुख्य भाग, हे दोन अहवाल लेखनाचे घटक आपण या तासामध्ये पाहिले. पुढच्या तासामध्ये अहवाल लेखनाचे उर्वरित घटक आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.